सर, असं बऱ्याचदा म्हटलं जातं की शेती हा व्यवसाय नफ्यात नाही आहे किंवा बऱ्याचदा तोट्यात असतो आणि मग बऱ्याच शेतीतल्या गोष्टींसाठी शासन सबसिडी देतं किंवा योजना देतं. तर मग ह्या सबसिडी देण्यामागे शेतीतला नफा वाढवणं हाच उद्देश असतो आणि त्या सबसिडीने खरंच नफा वाढू शकतो का आणि त्याचा वापर कसा करायचा?
हां. अ, शेतीमध्ये अ, महाराष्ट्र शासना कृषी विभागाकडून सबसिडी मिळते. आता ती सबसिडी बऱ्याच गोष्टींना मिळते. म्हणजे तुम्ही कृषी यांत्रिकीकरण, अ, त्याच्यामध्ये ट्रॅक्टर किंवा अवजारं किंवा इतर अ, प्रक्रिया केंद्र प्रक्रियेचे उद्योग जर करायचे असेल तर त्याच्यासाठी जे तुम्हाला काही लागतं ते पण देतात. ड्रीप जे ड्रीप किंवा स्प्रिंकलर वगैरे त्याच्यासाठी केलं तर त्याला पण सबसिडी मिळते. अ, बऱ्याच गोष्टी आहेत, शेडनेट, पॉली हाऊस, बऱ्याच गोष्टींना शासन सबसिडी देतं. सबसिडी देण्यामागचा काय उद्देश आहे? तर शेतकऱ्याने ती कमीत कमी सुरुवात करावी. कारण पहिल्यांदा ते गोष्टी एखादं तंत्रज्ञान आलं तर ते महागडं असतं. मग ते महागडं तंत्रज्ञान शेतकऱ्यांना परवडलं पाहिजे. मग शासन त्याच्यात थोडं इंटरफेअर करतं आणि ती सबसिडी देतं. मग ती सबसिडी दिल्यानंतर तो शेतकरी ते तंत्रज्ञान स्वतःच्या शेतामध्ये सहज वापरू शकतो. त्याचं इंट्रोडक्शन होतं आणि मग तो शेतकरी वापरायला लागल्यानंतर शासन हळूहळू त्याची सबसिडी कमी करतं. ही त्याची पद्धत.
म्हणजे तंत्रज्ञानाचा वापर हा शेतीचा नफा वाढवण्याचा खरा उपाय आहे, सबसिडी हा उपाय नाही आहे.
एक्झॅक्टली. बरोबर, बरोबर. नाही.
पण सबसिडीला उद्देशून जर एखाद्याने एखादी योजना घेतली किंवा एखादं यांत्रिकीकरण करायचं ठरवलं आणि सबसिडी बंद झाल्यानंतर ते बंद केलं तर तिथून पुढे तो तोट्यामध्ये जातो किंवा त्याला त्याचा नफा दिसत नाही. तर याच्यावर काय उत्तर?
अ, नाही, ते तसं नाही होत. काय होतं, सबसिडीने एक गोष्ट होती. आता मग एक शेतकरी असतो, काही काही शेतकरी सस्टेन नाही करत समजा. त्याला ट्रॅक्टर घ्यायचा असतो, परंतु त्याला एक पॉईंट द्यावा लागतो. सबसिडी मिळते ना, मग तो तयार तरी होतो. त्याची हिंमत नाही होत. तो त्याचा डिसिजन तरी घेतो कमीत कमी.
एंट्री पॉईंट तिथून होतो
एंटर पॉईंट हा एंट्री पॉईंट होतो आणि त्याने एंट्री पॉईंट केला की मग तो त्याला सुरुवात करतो. आणि ती खरी जी म्हणतो ना शेतीमधली जी सुरुवात होती ना त्याची कोणत्याही पॉईंटची, तर अनुदान मिळतंय ना, मग त्याला एक थोडासा दिलासा मिळतो. नाही, मला अनुदान मिळतंय ना, मग मी सुरू करतो आणि मग तो ते सुरू करतो. एखादं मशीन त्याला घ्यायचं नसतं, पण मग तो काय करतो, ते त्याची गरज तयार होती. सबसिडी मिळते म्हणून तो त्याची गरज पण तयार करतो, असं पण आहे. परंतु हां, नाही, पण श सबसिडी ना आता पहा तुम्ही जर अ, नवीन-नवीन तंत्रज्ञान म्हटले ना तुम्ही, तर शेतीत अवजारं नवीन-नवीन आलेत आता.
किंवा सबसिडी नसली तर कधीच घेणार नाही.
पण ते नवीन-नवीन अवजारं आलेत, परंतु ते अवजार मला घ्यायचे आहेत. पण कधी-कधी काय होतं, हे अवजार चालेल का? मला चाललंच नाही तर मी काय करतो, मग मला सबसिडी मिळते. मग सबसिडी मिळते ना, मग मी मी बरोबर म्हणजे त्याच्यातून लाभ घेतो आणि मी सुरुवात करतो. मग काय होतं, पहिल्यांदा सगळे शेतकरी घेत नाही. काही शेतकरी दहा वीस टक्के त्या नवीन तंत्रज्ञानाकडे जातात आणि ते बाकीचे शेतकरी पाहतात आणि तो प्रसार होतो. तंत्रज्ञानाचा प्रसार करण्यासाठी सबसिडी हा पॉईंट आहे, बाकी काहीच नाही.
आणि त्या तंत्रज्ञानाचा वापर करण्यासाठी काही ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे का? किंवा काही प्रशिक्षण असं अ, शेतकऱ्यांनी घेतलं तर त्यांना जास्त फायदा होईल असं काही असतं का?
अ, नाही, आता प्रशिक्षण वगैरे घेणं हे प्रशिक्षण कृषी विभागामार्फत पण चालू असतं. म्हणजे तुम्हाला आता समजा ड्रोन आलेत शेतीमध्ये, ड्रोन आलेत, तर विद्यापीठमार्फत ड्रोन ड्रेन ड्रोनचं प्रशिक्षण होतं. कारण त्या जर ड्रोनची सबसिडी जर घ्यायची असेल, अगदी चार लाख पाच लाखपर्यंत सबसिडी आहे ड्रोनला, तर ती ड्रोन घ्यायचं असेल तर शेतकऱ्याला प्रशिक्षण देण्यासाठी विद्यापीठ आहे, कृषी विभाग वेगवेगळ्या संस्थांकडे पाठवतो आणि त्या संस्थांकडे पाठवल्यामुळं काय होतं, त्याला ते प्रशिक्षण मिळतं आणि मग तो त्याचा लाभ घेतो.
हं, हं.
आता दहा दहा आठ ते दहा लाखाचं ड्रोन शेतकरी सहजासहजी घेत नाही, पण त्याला मिळत माहिती आहे की पाच ते चार ते पाच लाखाची सबसिडी मिळते, तो मग त्याला तयार होतो आणि याच्यातून उद्योजकता पण उभी राहते. आज जर तुम्ही पाहिलं की ड्रोनच्या मार्फत उद्योजकता उभी राहिली, शेतीमध्ये प्रक्रिया करायची तर प्रक्रिया यंत्रसुद्धा पन्नास टक्क्याने मिळतात. श केंद्र शासनाची योजना आहे, त्याच्यातून पस्तीस टक्के योजना आहे की कोणतीही प्रक्रिया करा तुम्ही, त्याच्यासाठी लोन घ्या आणि तुम्हाला पस्तीस टक्के सबसिडी देतात. ह्या पद्धतीनं तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये शासनाने इंटरफेअर केलं की इंटरव्ह्यू म्हणजे त्याच्यासाठीच केलं की सबसिडी हे इंटरव्ह्यू का, तर तुम्हाला सुरुवात करायची त्याने आणि सुरुवात केली, मग शेतकऱ्याचा जो बिल्टअप जो होतो की इकॉनॉमिकली बिल्टअप होतो, तो सबसिडीच्या याने सुरुवात होतो आणि तो पुढे वाढतो.
आपल्या कृषी संवादच्या अनेक भागांमध्ये अनेक यशस्वी शेतकरी आपल्याकडे संवाद साधायला आलेत आणि त्यातल्या बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं आणि शेतकऱ्यांना असा सल्ला होता की फक्त पिकवणारे विकू, फक्त विकवणारे अ, पिकवणारे बनू नका, तर विकणारे व्हा.
हां.
तर तुम्हाला पण असं वाटतं का की प्रत्येक शेतकऱ्याने प्रोसेसिंग किंवा ह्या गोष्टींवर काम करून जे पीक आपण पिकवतोय ते विकण्याची कला किंवा त्याच्यावर काही काम करून त्याच्यावर प्रोसेसिंग करून नवीन काही प्रॉडक्ट बनवून ते विकण्याची कला शिकायला गर शिकणं ही काळाची गरज आहे?
हां. नाही, आता काय करतं श- शासन म्हणजे सबसिडी जे प्र पार्ट मिळतो ना, आता शासनाने काय केलं की शेतकरी गट आहेत, शेतकरी कंपन्या आहेत, त्या स्थापन केल्या, त्याच्यामार्फत मोठ्या प्रमाणात प्रक्रिया उद्योग शेतकऱ्यांच्या शेतामध्ये किंवा गावातच चालू करायचा आणि त्याच्या त्या ज्या फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत, शेतकरी कंपन्या, शेतकरी उत्पादक कंपन्या, ह्या त्याचं मार्केटिंग करतात स्वतःहून स्वतःहून आणि मग त्यांच्याकडे येतात. आता तुम्हाला एकदम साधं उदाहरण सांगतो की आपल्या नगर जिल्ह्यातलंच राहुरीतलं आहे, साम एक फार्मर प्रोड्युसर कंपनी तीनशे तीनशेपेक्षा जास्त शेतकरी महिला आहेत, त्यांना ते कांदा देतात, कांद्याचं प्रोसेसिंग करतात, त्याचा ड्राय करतात आणि तो कांदा ती कंपनी मार्केटिंग करते. म्हणजे याच्यातून काय केलं आहे, डायरेक्टली शेतकरी जो मधला गॅप आहे, जो आपला जो प्रोसेसिंगचा जो गॅप आहे, तो आत्ता मात्र फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि शेतकरी स्वतःहून भरायला लागला आहे आणि तीच खरी सुरुवात आहे.
हं, हं.
त्याच्यामुळे हे सहज शक्य होणार आणि प्रोसेसिंग होणार आणि लोकांना एक उदाहरण झालं की दुसऱ्या उदाहरणाकडे जातात लोक आणि त्याच्याचमुळे प्रोसेसिंगसाठी जे यंत्र आहेत आता जर त्याच्यासाठी पण भरपूर सब म्हणजे सबसिडीला काही प्रॉब्लेम नाही आहे, फक्त लोक करायला थोडेसे अजून मागे पुढं कमी जास्त प्रमाणात, पण उत्पादक कंपन्या किंवा शेतकरी गट हे एकत्र येऊन हे काम करणार आहे.
किंवा अल्पभूधारक शेतकरी आहेत ज्यांच्याकडे क्षेत्र कमी आहे, त्यांनी प्रोसेसिंगमध्ये यावं आणि ज्यांच्याकडे मोठी शेती त्यांनी ते अ, पिकवावं आणि यांनी विका, असं काही
नाही, याच्यात काय होतं, एकटा शेतकरी अल्पभूधारक म्हणून प्रोसेसिंगमध्ये नाही उतरत. तो काय करतो, अ, एकट्याचं काम नसतं, कारण हे नंतर भांडवली होत जातं. प्रोसेसिंगला एक गोष्ट केली की माणसाला दुसरी करूशी वाटते.
हं, हं, हं.
साधारण समजा दूध आहे, दूध मला प्रोसेस करायचं आहे, तर मी काय केलं, आता माझ्या आता आपल्या तालुक्यामध्ये दूध भरपूर आहे, पण मी प्रोसेसिंग करायचे, मग मी काय करू, नुसतं पनीर बनवू का, नुसतं दही बनवू का?
हो. हं.
नाही. मग त्याला पनीर बनवायचं, दही बनवायचं, तूप बनवायचं आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टी त्याला लाईन करायच्या. मग त्यासाठी परत वेगवेगळे यंत्र आले, मग त्याची जी इन्व्हेस्टमेंट ती वाढत जाते. सबसिडी मिळते, परंतु तो एकटा ते मॅनेज नाही करत. मग तिथं जे शेतकरी गट आहे, जर चार शेतकऱ्यांनी दहा शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जर हे काम केलं तर ते मॅनेजमेंट सोपं होतं. मग एखादा त्या मॅनेजमेंटनी त्याचं प्रोडक्शन पाहणं आणि त्याचं मार्केटिंग पाहणं, त्याच्यासाठी शेतकरी गट किंवा कंपन्या गरजेच्या आहेत. एकटा शेतकरी प्रोडक्शन नाही करणार आणि मार्केटिंग नाही करणार, मग तो परत मागं जाणार आणि तो परत त्या शेतीवर जातो.
म्हणजे मुळात ज्या याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राची प्रगती झाली तो सहकार हाच मुद्दा पुन्हा इथे येतोय की सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सहकारातून प्रोसेसिंग युनिट उभारलं पाहिजे, जेणेकरून त्यांना त्यांची शेतीही सांभाळता येईल आणि प्रोसेसिंगवरही काम करता येईल, प्रोसेसिंगचाही फायदा घेता येईल आणि स्वतःची शेतीही सांभाळता येईल.
हो. बरोबर, बरोबर. हेच हे हे सहकार म्हणजे हेच आहेत. आता सहकारात काय होतं की एक संस्था काढायची, त्याचेच बाकीचे सभासद होते, इथं पण हेच आहे. आता तुम्ही जर पाहिलं तर शेतकरी गट पहिला कृषी विभागाने शेतकरी गट चालू केला, नंतर पंचायत समिती याच्यामार्फत शेतकरी गट, महिला गट असे चालू झाले. आता याच्यातून काय होतं, दहा शेतकरी वीस शेतकरी एकत्र येतात. मग आता काय केलं की फार्मर प्रोड्युसर कंपन्या स्थापन करायच्या. फार्मर प्रोड्युसर कंपन्या म्हणजे काय, तर तीनशे शेतकरीचा गट, तीनशे शेतकऱ्यांची कंपनी. तुम्ही सह्याद्री फार्म वगैरे पाहिला असेल तर ते शेतकरी गटच आहे, वेगळे काही प्रायव्हेट कंपनी नाही आहे.
हं, हं.
मग याच्यातून ह्या लोकांनी हे जे छोटे छोटे कंपन्या आहेत, आज संगमनेर तालुक्यामध्ये भरपूर फार्मर प्रोड्युसर कंपनी किंवा महाराष्ट्रामध्ये ह्या सुरू झाल्यात. परंतु ह्या जर पुढच्या लेवलला जायचं असेल, गावगावात पोहोचायचं असेल तर गावातल्या तरुणांनी हे सुरू करणं गरजेचं आहे अजूनही अजूनही. आणि शेतकरी म्हणजे प्रोड्युसर कंपन्या त्यांच्यासाठी पण खूप चांगल्या योजना आहेत. म्हणजे प्रोसेसिंगमध्ये असेल, मार्केटिंगमध्ये असेल तर शासन प्रत्येक स्तरावरती अनुदान देतं आहे. तर त्यांनी म्हणजे तरुणांनी आता गट तयार करणं, गटाच्या माध्यमातून कंपनी स्थापन करणं, शेतकरी उत्पादक कंपनी, आणि त्या कंपनीच्या मार्फत आपल्याला शेतीतले जे प्रोसेसिंग आहे हा जो पार्ट आहे किंवा मार्केटिंग पार्ट हा चालू करावा लागेल. त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी लिंकिंग होतील आणि ते शेतकऱ्याला जर इथल्या इथं जर मिळालं तर तो कुठंतरी परत सस्टेन होतो, नाहीतर मग परत ते व्यापारी ती जुनी चेन जी आहे ती ती कुठंतरी ब्रेक झाल्याशिवाय हे हे शक्य होणार नाही.
म्हणजे ज्यांना अ, शेती व्यवसायातले जे काही तरुण असतील त्यांना काही नवीन प्रयोग करायचे आहेत, काहीतरी वेगळं करायचं आहे किंवा ज्या एक्झिस्टिंग फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत यांनी तुमच्याकडे येऊन मार्गदर्शन घेतलं तर त्यांना खूप वेगवेगळ्या संधी उपलब्ध होऊ शकतात.
नाही, हे कृषी विभाग हे काम स्वतंत्र स्वतंत्र करत असतो. फार्मर प गट तयार करणं, फार्मर प्रोड्युसर कंपन्या तयार करणं, विविध योजनेतून भरपूर कंपन्या तयार होतात आता, त्यामुळे तो काही प्रश्न नाही. परंतु सामान्य शेतकरी म्हणून आता कुठं सुरुवात करायची तर आता सध्या यांत्रिकीकरण योजना आहे, त्याच्यातून पण अ, अवजारं किंवा या प्रक्रिया युनिट याला पण अनुदान मिळतं.
म्हणजे समजा ट्रॅक्टर मिळतोय सबसिडीवर, तर कुठल्या शेतकऱ्याने तो घ्यायला म्हणजे तुमच्याकडे एक एकर शेतीपेक्षा कमी असेल तर नका घेऊ किंवा एक एकर जास्त असेल तर घ्या, असं काही गणित असतं का? म्हणजे तुम्ही काय सल्ला देता कुठल्याही शेतकऱ्याला?
नाही, आता अ, आता काय होतं, अ, यांत्रिकीकरणाची आता एक अ, कृषी समृद्धी योजना येते. याच्यामध्ये आत्ताचा जो ड्राईव्ह चालू आहे शासनाचा, त्याच्यात जवळजवळ ब बराच मोठा अनुदान शेतकऱ्यांना मिळतं. बऱ्याच शेतकऱ्यांचे नंबर लागलेत. अ, कशासाठी तर त्यांनी अर्ज केलेले होते ट्रॅक्टर, यांत्रिकीकरण, अवजारं, काही प्रोसेसिंग याच्यासाठी, तर त्यांचे सगळ्यांचे नंबर लागलेत आता. मग याच्यामध्ये सध्या गडबड होणार आहे, डिसिजन नाही घेता येत. मग शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे? मग काही काही वेळ चुकतात पण आता कागदपत्र अपलोड करण्यामध्ये बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. मग फोन करून विचारलं, याला विचार, आता सगळ्यांची गडबड चालू आहे. तर मग मला ह्या तुमच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काय सांगायचं, तर यांत्रिकीकरणाची योजना चालू आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय की तुमचा फार्मर I D असला पाहिजे. फार्मर I D नसेल तर तो काढून घ्या, असेल तर ओके न. आणि त्याच्यानंतर तुम्हाला ट्रॅक्टर घ्यायचा आहे किंवा कोणतं यंत्र घ्यायचं आहे, त्याचं अवजार घ्यायचे आहेत, तर त्याचा कोटेशन, तुम्हाला जे यंत्र घ्यायचं आहे, ज्या कंपनीचं घ्यायचं आहे, जो ट्रॅक्टर ज्या कंपनीचं घ्यायचं, ती कंपनी सिलेक्ट करा, तिच्यात तुमचं डिसिजन घ्या की मला हे घ्यायचं आहे. मग तो डि डिसिजन घेतल्यानंतर तिथला जो तुमचा दुकानदार आहे त्याच्याकडे जा, त्याच्याकडून तुम्ही कोटेशन घ्या. कोटेशन घेतल्यानंतर त्याचा टेस्ट रिपोर्ट आहे तो घ्या आणि टेस्ट रिपोर्ट घेतल्यानंतर त्याचं एक परत एक हमीपत्र आहे तो ते एक जोडा. तुमच्या घरामध्ये अवजार घ्यायचे, मला ट्रॅक्टरचा अवजार घ्यायचा तर तुम्हाला आर सी बुक पाहिजे, ट्रॅक्टर तर पाहिजे, गा अवजार म्हणजे घ्यायचं आहे तर ते अवजार घेतलं नुसतं ट्रॅक्टर नाही असं नाही चालणार.
<chuckles> हां.
अवजाराचा नंबर लागला पण माझ्याकडे ट्रॅक्टर नाही असं पण असेल तर पुढे जाण्यात काही मजा नाही. त्यांनी शेतकऱ्याला तो अर्ज रद्द करावा लागेल. आणि ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर तुमच्या शेतीच्या प्रमाणे घ्या की माझी गरज काय, नाहीतर उगाच मला घ्यायचं आहे, माझी एक एकर शेती आहे आणि मी ट्रॅक्टर घेतोय आणि मग मी पस्तीस एच पीचा घेतोय, मी पन्नास एच पी, गरज किती हे पहा. कारण तुम्ही जो विचारला मला प्रश्न ना, याच्यातमधलं एक गंमत सांगतो. ट्रॅक्टर घ्यायचं मला, ट्रॅक्टर मी अर्ज भरला, माझा ट्रॅक्टरचा नंबर लागला, खूप छान आहे. परंतु प्रश्न कुठे येतो माहिती आहे का तुम्हाला? आज ट्रॅक्टरची किंमत पाहिली तर पाच ते सहा लाखच्या पुढे आहे आणि तो आठ ते दहा लाखापर्यंत जाणार आहे मोठ्या ट्रॅक्टर गेले तर. मग त्या शेतकऱ्याला खरंच गरज आहे का, ते काम आहे का, तर तुम्ही घ्या. का मी सांगतो, तुमचं ट्रॅक्टर घेतला त्याला अवजार घेणं आहे, म्हणजे साधारण ऑन अन ॲव्हरेज तुमची आठ ते दहा लाखापर्यंत इन्व्हेस्टमेंट होती आणि माझी शेती दीडच एकर आहे समजा, तर मी ट्रॅक्टर घ्यायचा का? तर माझं मत आहे की नाही घेऊ.
हं.
का नाही घेऊ? माझी गरज नाही तेवढी. माझं दीड एकर नांग शेत जर असेल आणि मला तीन वेळा जर वर्षातून नांगरायचं असेल, मला खर्च येऊन येऊन येतो किती? खूप झाला तर तीस चाळीस हजार रुपयापर्यंत येईल सगळं ट्रॅक्टरचे भाड्याने घेतला तर. मग ते ट्रॅक्टर जर मी आठ ते दहा लाख इन्व्हेस्टमेंट केली तर ती परवडणारी आहे का? त्या ट्रॅक्टरचा मेंटेनन्स आहे, त्याला डिझेल आहे, त्याला ड्रायव्हर आहे, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा. त्याच्यानंतर डिसिजन घेऊन मगच करा. गरज असेल तरच जा, नाहीतर अनुदान मिळतंय म्हणून अवजार किंवा हे याच्यात जाऊ नका, एवढा माझा सल्ला राहील.